8 बैलाचा लाईव्ह सौदा.
सरळ करा हो.
वाकत ना दुसऱ्याला बरं माहित. ते लय माहित. कुठे गेले आहे सनसेट?
बोला.
तिकडे आहे, तिकडे पलीकडे. हे आता सांगतो पुन्हा. वर्धे के व्यापारी एहसान सेठ, वर्धे के व्यापारी एहसान सेठ ने विक्रमी खरीदी केली. रणधीर कदम के बैल एहसान सेठ ने लिए. वर्धे के व्यापारी है.
इधर मुंह करो ये.
दोनों भी उत्तेज बड़े बड़े है. विक्रमी भावात खरेदी झालेली आहे हाळी बाजारात. आणि आंजनीचे व्यापारी डॉक्टर. डॉक्टरला घेतलं पाहिजे आपल्याला माणसं.
मग.